निवडणुकीच्या मतदानाच्या अगदी आदल्या दिवशी संध्याकाळी, आदल्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्र्यांचा पुन्हा एकदा shivsena प्रेम आलंय का?
नक्कीच शिवसेनेचं वाढतं प्राबल्य किंवा शिवसेनेकडे मतदारांचा जो वाढणारे प- प्रा आहे म- उत्साह पाहिला, कल पाहिला तर मुख्यमंत्र्यांनी मान्य करावंच लागेल की ह्या महापालिकेमध्ये इथे काय, ठाण्याला काय किंवा प पिंपरी चिंचवड जे आम्ही स्वतः अटेंड केलेलं आहे त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना माहितीच आहे की shivsena सर्वात जास्त मोठा पक्ष असणारच आहे.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की मुळात शिवसेनेची कामगिरी चांगली होणार याची शिव मुख्यमंत्र्यांना खात्री पटली आहे आणि म्हणून मुख्यमंत्री कुठेतरी पुन्हा एकदा युती- युतीचे संकेत देत आहेत.
नक्कीच. नक्कीच तसंच आहे. shivsena भा आणि शिवसेनेपेक्षा भाजप खूप मागे जाणार आहे आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांना हे अखेरीस कबूल करावंच लागलं की आम्ही कदाचित जाऊ बरोबर म्हणून.
पण तुम्ही कबूल करणार का?
आता ते माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब घेतील निर्णय, त्यांचा तो अधिकार आहे. पण मला वाटतं हां नाही, तो अखेरीस अधिकार तो shivsena पक्षप्रमुखांचा आहे.
पण तुम्ही नकार पण नाही येत तसं काही नाही पण काही म्हणत नाही तुम्ही. जाहिरातींबद्दल ज्यात आमिर खानचा फोटो आहे खरं, पण काँग्रेसने पण असं म्हणलंय की हा सुद्धा आचारसंहितेचा भंग आहे, कारण त्यांचं असं म्हणणं आहे की कुठे ना कुठेतरी ही जी संस्था आहे आणि मुख्यमंत्री आहेत ते कुठेतरी एक त्यांचे निकटचे संबंध आहेत असं.
एक नक्कीच आहे की ज्या पद्धतीने आज आजच्या पहिल्या पानावर सगळ्याच वर्तमानपत्रामध्ये आचारसंहितेच्या मतदानाच्या संदर्भात जी जागरूकता निर्माण करण्यात आलेली आहे आणि जो फोटो दाखवला आहे सलमान खानचा, हे सुद्धा आमिर खानचा, हे सुद्धा आक्षेपार्हच आहे.
आमिर खान.
तुमचा पासपोर्ट जप्त का करू नये वगैरे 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 याची गरजच नाही. सरकार तर आहेच, एन जी ओ जी म ज्यांनी ज्या एन जी ओने ही तग जाहिरात दिलेली आहे त्या एन जी ओची सखोल चौकशी होण्याची गरज आहे. निवडणूक आयोगाने त्याबाबतची गंभीर दखल घेण्याची सुद्धा गरज आहे असं माझं स्वतःचं मत आहे.
धन्यवाद. व्हिडिओ सचिन कुबडेसोबत Vivek Kulkarni, I B N Lokmat, Mumbai.